ठाणे पोलीस स्कूल जे आहे त्या ठिकाणी एकूण एकशे बारा विद्यार्थ्यांना शाळेमध्ये प्रवेश हे नाकारलं होतं. आज या शाळेच्या ज्या प्रिन्सिपल आहेत अलेक्झांडर विक्टिस असं त्यांचं नाव आहे, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली की या एकशे बारा विद्यार्थ्यांना आपण कशासाठी बाहेर बसवलं होतं. तर त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या विद्यार्थ्यांनी त्यांची फी भरली नव्हती, त्यामुळे आज त्यांना आम्ही बाहेर बसवलेलं आहे. तर मी त्यांना विचारलं की तुमच्या शाळेच्या ज्या ॲपमध्ये, ह्या ॲपमध्ये आपण पाहू शकता ड्यू डेट ही बारा जून दाखवलेली आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की जरी बारा तारीख असेल तरी आजपासूनच आम्ही ही कारवाई सुरू केलेली आहे. मी कुठेतरी विद्यार्थ्यांना ह्या फीच्या माध्यमातून त्रास देण्याचं जे काम आज या शाळेच्या आणि त्यांच्या मॅनेजमेंटनी केलेलं आहे त्याचा पूर्णपणे विरोध करत आहे. युवा सेनेच्या माध्यमातून आज आपल्या सगळ्या मीडियाच्या मी जे मीडियाचे आमचे प्रतिनिधी आहेत त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी जे व्हिडिओ काढले त्या व्हिडिओमुळे आज खरं तर या एकशे बारा विद्यार्थ्यांना प्रवेश तरी मिळालेला आहे. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आज या एकशे बारा विद्यार्थ्यांवर अन्याय होणार नाही ह्यासाठी युवा सेना या ठिकाणी आलेली आहे. आमचे या विभागाचे स्थानिक शाखा प्रमुख निखिल बुडजडे असतील, युवा सेनेचे माझे कार्यकारिणी सदस्याचे प्रतिनिधी नितीन लांडगे असतील, जितेश गुप्ता, निखिल वाळके, सर्व आमची जी टीम आहे ते या ठिकाणी त्यांनी तातडीने या ठिकाणी आलेले आहेत. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या पद्धतीनं आज या मॅनेजमेंटनी विद्यार्थ्यांबरोबर जे काही केलेलं आहे त्या गोष्टीचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो. आणि येणाऱ्या काही तासांमध्ये आमचं एकच विनंती असणार आहे सन्माननीय शिक्षण मंत्र्यांना की ज्या अलेक्झांडर विक्टिस ही जी प्रिन्सिपल आहे ही प्रिन्सिपल अतिशय उद्धट बोलणारी बाई आहे. विद्यार्थ्यांना जर उद्याला मानसिक त्रास झाला तर ती म्हणते तो त्यांचा विषय आहे, त्यात आमचं काही घेणं देणं नाहीये. ती आम्ही तिला एवढंच सांगितलेलं आहे
सर, काही पत्रकार भेटायला गेलो होतो.
आम्ही तिला एवढंच सांगितलेलं आहे की जर कुठल्या एका विद्यार्थ्यांनी उद्याला काही जर केलं तर त्याला जबाबदार तुम्ही असाल. तर ती म्हणते ठीक आहे, जे कर, ज्याला जे करायचं त्यांनी ते करावं, असं तिची ही उद्धट भाषा होती. मी सन्माननीय दीपक केसरकर साहेब हे शिक्षण मंत्री म्हणून मी त्यांना लगेच एक निवेदन देणार आहे आणि ह्या प्रिन्सिपलला ताबडतोब ह्या पदावरनं ते मुक्त करतील, त्यांना सस्पेंड करतील, ह्यासाठी मी पूर्णपणे मागणी करणार आहे. जोपर्यंत त्या बाईची सस्पेन्शन होत नाही तोपर्यंत युवा सेना गप्प बसणार नाही.
सर, हिंदी में बता दीजिए, जो विद्यार्थी को सुबह फीस न भरने को लेकर बाहर रखा गया था, अनेक बच्चों को जो मानसिक त्रास हुआ, आपने प्रिंसिपल से मुलाकात की, क्या कुछ प्रिंसिपल ने आपको कहा?
थाने के ये जो थाने पुलिस स्कूल है, इस थाने पुलिस स्कूल में एक सौ बारह विद्यार्थी जो है उनको यहाँ पर आज प्रवेश नहीं दिया गया था क्योंकि उनकी फी भरी नहीं थी. लेकिन जो स्कूल का ऐप है उस ऐप पर बारह तारीख है फी की लास्ट ड्यू डेट ऐसा कहा जा रहा है. तो अगर दो दिन अभी भी बचे हैं तो किस वजह से आज विद्यार्थियों को बाहर बिठाया गया, ये मेरा सबसे पहला उनको प्रश्न था. ये कॉलेज की जो प्रिंसिपल है अलेक्जेंडर विक्टिस, ये प्रिंसिपल बहुत ही गलत तरीके से विद्यार्थियों से बात करती है, पालकों से बात करती है, हम जैसे युवा सेना के कार्यकर्ता से उन्होंने बात की है। मैं राज्य के शिक्षण मंत्री सम्माननीय दीपक केसरकर साहब से इतनी विनती करूंगा कि जब तक ये अलेक्जेंडर विक्टिस मैडम की सस्पेंशन नहीं होती, उनको इस पद से नहीं निकाला जाता, तब तक युवा सेना शांत बैठने नहीं वाली। जो पुलिस हमारे लिए चौबीस घंटा काम करती है, ऐसे पुलिस के बच्चों के प्रति जो उनका जो बिहेवियर था, व्यवहार था, वो बहुत ही गलत था, ऐसा मैं समझता हूं। और मैं इतना ही कहना चाहूंगा कि युवा सेना शांत बैठेगी नहीं। वो कितना भी प्रयत्न करे, वो तो मुझे बोली भी कि आपको जो करना है आप लोग करो, हम तो कल भी अगर उन्होंने फीस नहीं भरी तो हम इसी प्रकार से यहाँ पर एक्शन लेंगे। मैंने उनको कहा है आप एक्शन लेके दिखाओ। हमारी युवा सेना यहाँ पर अभी कल से बैठने वाली है। किसी भी विद्यार्थी पे अगर एक भी विद्यार्थी पे ऐसा एक्शन अगर लिया जाएगा तो हम इस स्कूल में कल को अगर कुछ करेंगे तो उसके लिए हम जवाबदार नहीं रहेंगे।
पूर्वेश जी, जिस तरीके से ठाणे में लगातार विद्यार्थियों के साथ इंग्लिश मीडियम के माध्यम से जो विद्यार्थियों को फीस न भरने को लेकर बाहर रखा जा रहा है, इसके पहले भी युवा सेना के माध्यम से आपने गोयनका स्कूल हो या दो तीन स्कूल हो उनको सबक सिखाया, तो क्या ये स्कूल की बारी आएगी?
आज दिन तक ऐसा सबक किसी स्कूल को सिखाया नहीं गया था जैसा अभी हम ये स्कूल को दिखाए सिखाएंगे। जो प्रिंसिपल है, एक डिसिप्लिन होनी चाहिए, टीचर मतलब डिसिप्लिन सिखाने वाली होनी चाहिए, लेकिन ये टीचर तो अलग ही धुन में है। हम पूरे तरीके से इन पे एक्शन लेंगे। वो उनको कोई भी बात का मतलब उनको शर्म ही नहीं है कि उनका ऐसा कहना है कि हमने कुछ किया ही नहीं है। वो बोलती है कि बच्चों को, विद्यार्थियों को जो करना है वो करे, स्कूल उसके लिए जिम्मेदार नहीं रहेगी। लेकिन मैं इतना ही कहना चाहूंगा कि जब तक ये प्रिंसिपल यहाँ पर है तब तक ये स्कूल में हर एक विद्यार्थी को ऐसा तकलीफ होने वाली है। इसके लिए आने वाले समय में उस टीचर का सस्पेंशन ये निश्चित है।